कोल्हापूर लोकसभेचा निकाल अपेक्षित असाच लागला. काँग्रेसच्या शाहू छत्रपतींनी शिवसेना शिंदे गटाच्या sanjay mandlik यांच्या विरोधात तब्बल 1.5 लाखांचं लीड मिळवत दणक्यात विजय मिळवला. कोल्हापूरच्या जनतेनं पुन्हा एकदा पुरोगामी काँग्रेसी वारसा या निकालातून पुढे चालवला. अनेक जाती जमातींचं मिश्रण असणाऱ्या कोल्हापुरात निवडणुकीसाठी अनेक खाचाखुणा महत्त्वाच्या ठरतात. इथलं गटातटाचं राजकारण कधी कुठं झुकेल याचा आपल्याला अंदाज लागत नाही. कारखानदारी वाढलेल्या या पाणीदार पट्ट्यात लोकसभेपेक्षा चर्चा असते ती म्हणजे विधानसभेची. एकट्या कोल्हापूर जिल्ह्यातून तब्बल 10 आमदार निवडून जात विधिमंडळात प्रतिनिधित्व करतात. दोन लोकसभांनी म्हणजेच कोल्हापूर आणि हातकणंगले या दोघांनी मिळून कोल्हापूर जिल्हा तयार होतो. त्यात सुरुवातीपासूनच काँग्रेस आणि राष्ट्रवादी, शिवसेना, स्वाभिमानी आणि इतर स्थानिक पक्ष आपले वजन ठेवून आहेत. पक्षात पडलेल्या फुटीमुळे आता कोल्हापूरमधल्या अनेक मतदारसंघाच्या लढती या इंटरेस्टिंग ठरतील. बाकी भाजपला यंदाही कोल्हापुरात आपला आमदार निवडून आणण्यासाठी चाचपडत राहावं लागणार का, याचंही उत्तर विधानसभेमुळेच मिळणार आहे. त्यामुळे चंदगड ते शिरोळ कोल्हापुरातील 10 विधानसभा मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत आमदार म्हणून कोण जिंकून येत आहे, स्थानिक जनतेचा कौल कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी आहे आणि लोकसभेचा विधानसभेच्या निवडणुकीवर कोल्हापुरात कसा इम्पॅक्ट पाहायला मिळतोय त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. सर्वात पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे कोल्हापूर दक्षिण विधानसभा. महाडिक विरुद्ध पाटील असा इथला कडवा संघर्ष. 2009 साली satej patil इथून आमदार झाले, पण 2014च्या मोदी लाटेत नव्या नौक्या अमल महाडिकांकडून त्यांचा पराभव झाला. याचाच वचपा सतेज पाटलांनी 2019च्या निवडणुकीत काढला. आपला पुतण्या ruturaj patil याला मैदानात उतरवत satej patil यांनी निवडून आणलं. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेलाही कोल्हापूर दक्षिणमधून पाटील विरुद्ध महाडिक यांच्यातला राजकीय विस्तव पाहायला मिळेलच. पण महाडिक यांच्या कार्यकर्त्यांनी लोकसभेला पिंजून काढलेल्या मतदारसंघावरचा परिणाम म्हणून की काय, कोल्हापूर दक्षिणमधून शाहूंना अवघं 6,000चं निसटचं मताधिक्य मिळालं. त्यामुळे येणाऱ्या आमदारकीला इथं पाटील आणि महाडिक यांच्यात काटाजोड लढत पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. पण पाटलांच्या किलर इन्स्टिंक्टमुळे ऋतुराज सलग दुसरी टर्म निवडून येतोय असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे कोल्हापूर उत्तरचा. उत्तर कोल्हापूर मतदारसंघात पेठांची निर्णायक भूमिका ठरते. त्यामुळं शिवाजी पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ इथल्या मतदारांच्या हातात ही शेवटची मतं असतात असं बोललं जातं. 2019 मधील निवडणुकीत शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांचा पराभव करून हा मतदारसंघ काँग्रेसनं ताब्यात घेतला. तत्कालीन आमदार चंद्रकांत जाधव यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीतही जाधव यांच्या पत्नी जयश्री जाधव यांनी इथून विजय मिळवला.
कसबा बावड्यातील एकट्टा मतदान, काँग्रेसच्या माजी नगरसेवकांची ताकद आणि श्रीमंत शाहू छत्रपती यांच्याबद्दल असणारी लोकांमधील आपुलकी यामुळं काँग्रेसला यंदाही विधानसभा सोपी जाईल असं बोललं जात आहे. पण पोटनिवडणुकीत भाजपचे उमेदवार नाना कदम यांनी तब्बल 78,000 मतदान घेतलं. त्यामुळं भाजपची कोल्हापूर उत्तरमधील ताकद वाढल्याचंही दिसतंय. महायुतीकडून कदम की क्षीरसागर असा तिढा कायम असताना काँग्रेसकडून मात्र जयश्री जाधव यांच्या विजयाचे चान्सेस जरा जास्तच आहेत. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे करवीर विधानसभा. नुकतंच निधन झालेल्या काँग्रेसचे PN Patil हे करवीरचे सर्वाधिक काळ आमदार राहिले. लोकसभेला शाहू छत्रपतींना कोल्हापूरमधून सर्वाधिक लीड मिळालं ते याच करवीर मतदारसंघातून. पण निकालाच्या आधीच पाटील यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. इथून त्यांचे पारंपरिक विरोधक आहेत ते म्हणजे chandradip narke. ते सध्या शिवसेना शिंदे गटात असल्यानं इथून राहुल पाटील विरुद्ध chandradip narke असाच आमदारकीला सामना होण्याची दाट शक्यता आहे. पण सहानुभूतीची लाट, काँग्रेसची मजबूत पक्षबांधणी आणि शाहूंनी जोर लावलाच तर येणाऱ्या विधानसभेला करवीरमधून काँग्रेसचा आमदार आरामात निवडून येऊ शकतो. आता येतो चौथा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे कागलचा. हा राजकीय दृष्ट्या अतिशय संवेदनशील मतदारसंघ. इथलं राजकारण राजकीय पक्षांपेक्षा गटातटाच्या राजकारणावर अधिक अवलंबून असतं. hasan mushrif यांनी कागलमधून तब्बल 6 वेळा बाजी मारले. त्यामुळे कागल हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातोय. विक्रमसिंह घाटगे यांनी तब्बल 3 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांचे सुपुत्र samarjeetsingh ghatake यांनी मुश्रीफांच्या विरोधात अनेकदा लढत देऊनही त्यांना या मतदारसंघात उभारी घेता आली नाहीये. पण आता प्रॉब्लेम असा झालाय की कागलमधले दोन्ही राजकीय प्रतिस्पर्धीच महायुतीत आल्यानं तिकीट वाटपात कागलसाठी जोरदार लॉबिंग होण्याची शक्यता आहे. मुश्रीफांना जर तिकीट मिळालं तर घाटगे यांच्यासाठी शरद पवार गटाचा पर्यायी खुला राहतो. पण सध्या तरी इथं मुश्रीफांची ताकद जास्त असल्यानं तेच यंदाही आमदार असतील असं राजकीय जाणकार सांगतायत. पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे राधानगरीचा. काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणारा राधानगरी मतदारसंघ 2014ला काँग्रेसकडे शिफ्ट झाला. शिवसेनेचे prakash abitakar इथून 2 वेळा निवडून आले. मात्र शिवसेना फुटीनंतर शिंदे गटासोबत गेल्यामुळं आबिटकरांच्या विरोधात सामान्य शिवसैनिकात नाराजी आहे. त्यात त्यांचे पारंपरिक विरोधक असणारे KP Patil हे अजितदादा गटात असले तरी त्यांची शरद पवार गटाशी जवळीक वाढले. त्यामुळे जर का पाटील यांनी तुतारी हातात घेतली तर इथून आबिटकर विरुद्ध KP Patil अशी अटीतटीची लढत होईल. मात्र बदललेल्या राजकीय समीकरणामुळे इथून कोण सरशी मारेल याचा अंदाज आत्ताच बांधता येणार नाहीये. सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे चंदगडचा. अजित पवार गटात असणारे राजेश पाटील हे इथले विद्यमान आमदार. 2019च्या निवडणुकीत फडणवीसांच्या अगदी जवळच्या गोटातील समजल्या जाणाऱ्या शिवाजी पाटील यांनी कडवी झुंज दिली होती. यंदा लोकसभेला केलेल्या कामाची पोच पावती म्हणून राजेश पाटील यांना sanjay mandlik आणि hasan mushrif मदतीचा हात देतील. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी गटाकडून नंदिनी बाबुळकर तर काँग्रेसकडून विनायक पाटील निवडणुकीत उतरू पाहत आहेत.
पण ग्राउंडचा अभ्यास नीट करून पाहिला तर राजेश पाटील यांचंच पारडं इथं जड दिसतंय. सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे shahuwadi vidhansabha. शाहूवाडीचे विद्यमान आमदार आहेत जनसुराज्य पक्षाचे vinay kore आणि त्यांच्या विरोधात यंदाही पारंपरिक विरोधक आणि हातकणंगले लोकसभेचे उमेदवार सत्यजित आबा सरुडकरच लढत देताना दिसतील. मागील 4 टर्मचा विचार केला तर प्रत्येक 2 टर्म या दोन्ही नेत्यांनी गाजवल्यात. यंदा मात्र लोकसभेला लढत दिल्यामुळे सत्यजित आबा पाटील यांना मिळालेली सहानुभूती, शिवसेना फुटीचा परिणाम आणि ठाकरेंनी ताकद लावली तर इथून सत्यजित आबा पाटील यांचे जिंकण्याचे चान्सेस वाढत आहेत. आठवा मतदारसंघ येतो तो म्हणजे हातकणंगले विधानसभा. काँग्रेसचे राजू आवळे हातकणंगले मतदारसंघाचे विद्यमान आमदार. 2009 आणि 2014 मध्ये इथून सुजित मिंचेकर यांनी शिवसेनेकडून सलग विजय मिळवला. मात्र 2019 मध्ये आवळे यांनी त्यांना मात देत आमदारकी पटकावली. सद्यस्थितीचा विचार करायचा झाल्यास मिंचेकर शिवसेनेच्या नेमक्या कोणत्या गटात आहेत याचा खुलासा अजून झालेला नाहीये. त्यामुळे महायुती इथून कुणाला उमेदवारी देईल हा मोठा प्रश्न आहेच. पण आवळे यांचा मतदारसंघातील जनसंपर्क आणि आघाडीची मिळणारी साथ पाहता यंदाही त्यांचेच विजयाचे चान्सेस जास्त आहेत. नववा मतदारसंघ येतो तो म्हणजे इचलकरंजीचा. अपक्ष म्हणून निवडून आलेले prakash awade हे इथले विद्यमान आमदार. काँग्रेस पक्षाकडून आवाडे हे सलग 3 टर्म आमदार राहिले, पण 2019 मध्ये ताराराणी आघाडीकडूनच त्यांनी निवडणूक लढवत अपक्ष आमदार झाले. भाजपच्या सुरेश हाळवणकर यांनी 2009 ते 2019 मध्ये आवाडे यांच्या राजकारणाला आवर घालण्याचा प्रयत्न केला, पण ही कोंडी त्यांनी 2019 मध्येच फोडली. सध्या आवाडे येणाऱ्या विधानसभेला कुणाकडे जातील हे आत्ता सांगता येणार नसलं तरी आमदारकीचा चेहरा म्हणून इचलकरंजीकर त्यांच्याच नावाला पसंती देतील. 10वा मतदारसंघ येतो तो म्हणजे शिरोळचा. शिवसेनेचे ulhas patil हे सध्या शिरोळचे विद्यमान आमदार. 4 निवडणूक 4 वेगळे आमदार म्हणून शिरोळची ओळख. ऊसपट्टा म्हणून ओळख असणाऱ्या शिरोळचा जनतेनं raju shetty, आप्पासाहेब पाटील, rajendra patil yadrawakar आणि ulhas patil अशा लोकप्रतिनिधींना निवडून दिलं. स्वाभिमानीची ह्या पट्ट्यात ताकद आहे, पण शिवसेनेनं इथं चांगला जम बसवला. सध्याचे विद्यमान आमदार ulhas patil हे ठाकरे गटात असल्यानं तेच इथून महाविकास आघाडीचे उमेदवार असतील. तर दुसऱ्या बाजूला महायुतीकडून rajendra patil yadrawakar निवडणुकीच्या मैदानात असण्याची दाट शक्यता आहे. हातकणंगलेचे नवनिर्वाचित खासदार dhairyashil mane याच मतदारसंघात येत असल्यानं महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर नक्कीच असेल. तर असे आहेत कोल्हापुरातील विधानसभेचे संभाव्य 10 आमदार. बाकी कोल्हापुरात कुठला उमेदवार कोणत्या जागेवरून निवडून येईल याबद्दल तुमचा अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.